नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. थरारक प्रसंग, बांबरुड खुर्दमध्ये गाडीला आग लागली, स्थानिकांची मदत. दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी बांबरुड खुर्द पाचोरा भडगाव रोड आज सकाळी विठ्ठल वणा मिस्त्री आणि त्याची पत्नी सुनंदाबाई पिंपळगाव गोला येथून भडगाव येथे निघाल्या होते. प्रवास सुरुवात झाल्यानंतर गेल्या काही मिनिटातच बांबरुड खुर्द येथे त्यांच्या गाडीत अचानक धूर दिसू लागला. गाडी बंद पडल्यामुळे त्यांना धक्का बसला, पण त्यातच विठ्ठलने त्वरित निर्णय घेतला आणि गाडीच्या बोनटकडे धावला. धूर वाढत गेल्यामुळे विठ्ठलने पत्नीला तात्काळ गा गाडी बाहेर काढले आणि जळणाऱ्या गाडीपासून सुरक्षित ठिकाणी नेलं. काही क्षणातच गाडीमध्ये भयावह आग लागली. या भयानक दृश्यातून परिसरातील लोकांमध्ये गडबड उडाली. घटनास्थळी साधारणपणे दहा ते बारा नागरिक तात्काळ गोळा झाले. त्यांनी गाडीच्या आगीशी झुंजण्यासाठी पाण्याच्या बाटल्या आणि अग्निशामक यंत्रणाचा उपयोग केला. माझ्या हातात पाणी असल्यामुळे मी गाडीच्या अगदी जवळ जाऊन आग शमवण्याचा प्रयत्न केला, असे स्थानिक नागरिक शंकर पाटील यांनी सांगितले. त्यांच्या धाडसीमुळे इतर स्थानिक नागरिकांनीही मदतीसाठी पुढे येऊन विठ्ठल यांना सहाय्य केलं. घटनेनंतर गाडीच्या सुरक्षेच्या उपायाची चर्चा झाली. गाडीच्या धुराच्या किंवा आगीच्या संकटाची शंका येताच गाडीच्या दरवाजे उघडून जलद बाहेर निघा. नियंत्रण सूचनेची माहिती असणारी अग्निशामक यंत्रणाचा वापर करणे आवश्यक आहे. गाडीमध्ये अग्निशामक यंत्रणा ठेवा. आपत्कालीन स्थितीत आग लागल्यास लगेच मदत करू शकते. संपूर्ण सुरक्षा प्रणालीला तपासा. गाडीच्या इलेक्ट्रिक सिस्टम व इंधन टँकीच्या सुरक्षेची नियमित तपासणी करणं महत्त्वाचं आहे. पण सुटण्याच्या जागा पहा. गाडीच्या प्रत्येकाच्या शट शटरजवळ कशा प्रकारे जलद बाहेर पडता येईल यावर लक्ष द्या. आगीनंतर गाडीच्या सुरक्षा यंत्रणावर विचारणा झाला. नवीन तंत्रज्ञानामुळे गाडीमध्ये आग लागल्यास यंत्रणा आपोआप चाकांना ब्रेक करू शकते व ड्रायव्हरला वॉर्निंग देते. आपल्या गाड्यांना समर्पित सुरक्षा यंत्रणा असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, असे तज्ज्ञांनी सांगितले. या घटनेमुळे भरभरून लोकांनी धक्का बसला आणि तथापि विठ्ठल व त्यांच्या पत्नीला कोणतीही शारीरिक हानी झाली नाही. गाडीत आग लागल्याच्या या थरारक प्रसंगामुळे स्थानिक नागरिकांनी मदतीचा हात देऊन एकाच वेळी एकत्र येते आणि आपापसात सहकार्य कसे केले याचं एक उत्तम उदाहरण समोर आणलं. विसंगतीच्या काळात कधीही धैर्याने व एकता बाळगणे आवश्यक आहे. सुरक्षा उपाय व या प्रसंगी मदतीचा हात देणं हे आपापल्या संकटावर मात करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.